संग्रामपूर तालुक्यातील ग्राम बोडखा ते काकोडा येथील शेतकऱ्यांना विश्वासात न घेता जलप्राधिकरण विभागाचे ठेकेदारकडून शेतकऱ्यांच्या शेतात जेसीबीच्या सहाय्याने पाईपलाईन खोदकाम करून मोठ्या प्रमाणात झाडे पाडून नुकसान केल्याप्रकरणी चौकशी करून कारवाईची मागणी शेतकऱ्यांनी निवेदनद्वारे केली आहे. दिनांक 12/2/2025 रोजी अरविंद वासुदेवराव मानखैर आणि वैकुंठराव ठाकरे आणि इतर शेतकऱ्यांनी तहसीलदार संग्रामपूर यांच्यामार्फत जिल्हा अधिकारी बुलडाणा, जल प्राधिकरण अधिकारी बुलडाणा आणि उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांना निवेदन सादर केले. निवेदनात बोडखा ते काकोडा रोड लगत असलेल्या शेतामध्ये पिकामध्ये पाईपलाईनचे खोदकाम करून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे. पिकातून तसेच शेतातून पाईपलाईन खोदकाम करताना जेसीबीच्या वतीने मोठ्या प्रमाणावर झाडे पाडून नुकसान केले जात आहे. संबंधित विभागाचे ठेकेदार यांना आणि खोदकाम करणाऱ्या संबंधितांना शेतकऱ्यांनी विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरं देत शेतकऱ्यांसोबत अरेरावीची भाषा वापरण्यात आली. अर्थात सदर काम विनापरवाना, निकृष्ट दर्जाचे आणि दर्जाहीन काम असून विनापरवानीने होत आहे. अधिकारी आणि ठेकेदारांचे अर्थपूर्ण सहकार्याने खोदकाम सुरू आहे असे दिसून येत आहे. सदर प्रकरणी सखोल चौकशी करून कारवाई करा आणि शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई द्या अशी मागणी दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे.
जीवन प्राधिकरण विभागाने कुठल्याच कास्तकाराला विश्वासात न घेता, कुठली प्रकारची परवानगी न घेता त्यांनी आमच्या शेतात डायरेक्ट बुलडोजर चाढून हे असे मोठे मोठे झाडे त्यांनी उद्ध्वस्त केले व आम्हाला कुठल्या प्रकारचं न विचारता आमच्या शेतात डायरेक्ट खोदकाम लावले. त्यांना विचारले आम्ही काम चालू असताना की बा तुम्ही हे का करत आहे, तर ते म्हणतात तुम्ही आमचं काही करू शकत नाही आणि 3 फुटाखाली आमची हक्क आहे. आणि त्यांना म्हटलं बा ठीक आहे, तुमचा हक्क आहे तर मग तुम्ही बाजूच्या बरासीतून करा, नालीतून करा. तर ते म्हणतात नाही, BNCवाले नाही करू देत आम्हाला, ते फौजदारी गुन्हे दाखल करतो म्हणतील. तर मग त्यांचे सरकारचं डिपार्टमेंट त्यांना करू देत नाही, शेतकऱ्यावर अन्याय करत आहेत. ते कुठल्या प्रकारची आम्हाला सहकार्य करत नाही. त्यांना आम्ही म्हटलं बा आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहोत, तुम्ही तुमच्या BNC या जागेतून न्या. नाही म्हणतात ते, हे तुमची जागा नाही, 3 फुटाखाली आमचा हक्क आहे, तुमचा हक्क नाही, हे जमीनही तुमच्या नाही आहेत, हे अंबानी अदानीच्या ताब्यात जाणार आहेत, तुम्ही आमचं काहीच उकळू करू शकत नाही. असे त्यांचे संबंधित ठेकेदार, ते MD infrastructure private limited कंपनीचे ठेकेदार आणि संबंधित विभागाचे अधिकारी आमच्यावर अन्याय करताय. व तुम्ही बघू शकताल या झाडाने सरळ 4 ते 5 ते 6 झाड माझ्या शेतातले निंबाचे झाड त्यांनी मुळासहित उखडून टाकले आहे व ही पाईपलाईन माझ्या शेतातून करत आहे. मला या गोष्टीशी आम्हाला कुठलाही संबंधित विभागाने कळवले नाही, काही नाही. हे पाईपलाईन इथून जवळपास माझे समोर अजून शेतात, त्या शेतापर्यंत जात आहे व हे त्यांना आम्ही ठेकेदाराला विचारलं तर ते डायरेक्ट आमच्यावर दादागिरीची भाषा करत आहेत. तुम्ही आमचं काही उखाडू शकत नाही, तुम्ही अडू शकत नाही, हे तुमची नाही आहे. आज त्यांना आम्ही सांगितलं की बा तुम्ही BNC जागेतून करा, पण ते करायला तयार नाहीत, आमच्यावर अन्याय करत आहेत. याकडे संबंधित विभागाने लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे, कारण जीवन प्राधिकरण हा अन्याय करत आहे शेतकऱ्यांवर. माझं असं एकच म्हणणं आहे की बा संबंधित शेतकऱ्यांचे जेवढे काही नुकसान झाले असतील त्यांना योग्य ती सरकारी भावाने मदत ही या शासनाने जाहीर करावी. ज्या ज्या शेतकऱ्यांचे त्यांनी नुकसान केले असतील त्यांना त्यांना त्यांनी मदत द्यावी आणि जे हे त्यांच्याकडे परवानगी नसल्याने त्यांनी हे झाडं तोडले याबद्दल त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे.
गाव माझा न्यूज करिता राजेंद्र ससाणे, संग्रामपूर, बुलडाणा.